संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जर आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार हे लक्षात ठेवा कारण हे जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी हे म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही त्याची खूप म्हणजे मुनीव सुद्धा भाजते कोण आहे पण मित्र त्याचा म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिकी कराड यांच्याविषयी ते बोलतात असं जर ते मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर मानलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाई ती ते जर म्हणत असला की मला कोणी वाचवतील तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते पडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असाल तर शब्दातून का व्हायना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हपवणं कोणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं आशा, सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून शो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस यांनी अजित पवारांकडे आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाको पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण ते जरा जेल टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या तो सत्य करतात अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली तेवती तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेल जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचे सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषबाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोषबायाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि पोलीसला सुद्धा सांगतो संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जर आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि असा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता जेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मग या मॅटरमध्ये दिसल ना म्हणा त्याला मग आता घातपातच मॅटर होत धाण्याने केले चल ना मी किती ओळखून यायचं बंगा चल ना वाट बघून वाट बघून मी बरे आली किती ठेवल्या आपल्या नारकोटला जायचं आपल्या चल लपू नको बयासारखे साऱ्या नाही करायचं मस्त नारकोट हे चल